अख्खा मार्केट आता आपलं आहे.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
त्यानं झाली या दुनिया सारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
हॅलो सोनाबा, कुठे आहे? अरे लावलं नियोजन काहीतरी बसायचं. घरी आहे का? आलो आलो, एक 10 मिनिटात आलो. ठेव.
सरपंच बसा.
सोन्या, तुम्हाला सांगितलं काय झालं?
मी केलता तात्याला फोन, पण तात्या काय तयार होईना झाला. एक मिनिट, मी त्याला फोन लावतो, तुम्ही बोला, तेव्हा काय तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही. हॅलो तात्या, सरपंच आल्यात बघ काय बोलतात जरा.
हॅलो, त्या सरपंच बोलतोय. मला एका मिनिटाच्या तू इथं आता सोन्याच्या घरी पाहिजे. लवकर ये लवकर. हां ठेव.
सरपंच काय म्हणताय?
आलं तात्या.
एवढा अर्जंट फोन केला.
त्या
मागं दिसतंय.
पाहायला काय झालं तात्या?
काल गाडीवरून पडलो यावं.
कुठं?
रोडला, हायवेला.
अरे बरं आहे का ना?
काल दाखवलं दवाखान्यात.
हां.
तिथं गोळ्या औषध दिले, एक्सरे बिक्सरे काढला जरा.
बरं.
डॉक्टरला सांगितलं महिनाभरात होईल.
होईल ना?
हो.
मी म्हटलं नियोजन लावायचं बसायचं.
म्हणजे आत्ता लगेच?
लगेच कॅट आहे का?
कॅट आहे म्हणून पैसे नाही, ती पैसे जुळणे लावा काहीतरी.
तुम्ही आम्ही असताना कसं टेन्शन घ्यायचं तुम्हाला? चला उठा, ए, चला.
चला.
लावले गेला कशी माणसात लागा तुम्ही कुठं न्यायचं लायकीच नाही तुम्ही.
मला धरून बाबा.
काम आहे तुम्ही.
काय इथं बसायचं डावाला.
विहिरी पिशी चला की आता हात धर, आता दारपाची कुठे तरी बॉम्बाची.
बरं.
ए तात्या, बसा ते नीट.
बसवा तुम्ही आता मला.
खाली बस.
ओ, मोडलं.
कॅट कोणाकडे?
कॅट माझ्याकडे आहे, धरा.
चला पैसे काढा.
ए, काय?
<laughs> पैसे नाही सांगितलेलं.
मला काय सांगायचं नाही.
लय नाही माझ्याकडं.
मला काय सांगायचं नाही.
एक 500-600 रुपये असतील, त्याशी जास्त नाही.
मांडावत. ए, तू पैसे काढ सोन्या.
मी ऑनलाईन करतो, ऑनलाईन करतो.
5 रुपये आहेत.
पैसे तर ठेवतो. तुझं काय हिशोब बोलते ऑनलाईन ना?
हा.
हा. आणि तू काय सांगायचं नाही, हिशोब करणार आधी शेवटला पाहिजेत, आधी सांगतोय.
नाही नाही माझ्याकडे काय करू?
ती मला मला काय सांगायचं नाही हा.
अहो सरपंच, समजून घ्या की जरा.
काय नाही.
गरीब माणूस आहे अहो.
तसं काय सांगायचं नाही, कळलं का?
A few moments later.
सोन्या, तुझं काय झालं बाबा?
काय नाही बघा, निवांत चाललंय.
का हो? निवांत का? काम धंदा का चाललाय?
चाललंय, कामधंदा चाललाय ओके मध्ये.
हम्म. आता तुझं बरं.
माझी जिंदगी बघ बरबाद झाली अहो, मला विचारू नको काय. अहो, सरपंच, चांगली तरी पाणी टाका, काही पान आहे होय.
काय खेळ आहे बाबा हा?
बघून तर टाका दुसऱ्याला.
आम्हाला जरा बघू दे की नियोजन आमचं काय लागतंय का ना.
आता कसं पान आलंय खतरनाक.
तुमचं नशीब चांगलं आहे सरपंच, गांडू नशीब आहे.
सरपंच, तुम्ही मोठी माणसं, आम्ही गरीब.
हो, बरोबर बोला तात्या.
आम्ही गरीब आहे. सोन्याचं पट्ट आहे का बघा.
12 seconds later.
Okay, द्या चला, पैसे काढा.
मी करतो ऑनलाईन.
तात्या, आता कसं का आलाय?
सरपंच,
मागाशी मस्ती आलती हा.
माझा हिशोबात लिहून ठेवा, हिशोबात लिहून ठेवा, हिशोबात लिहून ठेवा. मला काय माहित नाही, इज्जत नाही आमची काय.
आता मला काय बर ठीक आहे.
भांगार.
हिशोब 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 मांडू आपण. तुम्ही आले की आता.
कर्ज कमी आहे होय अंगावर.
नाही नाही, आपण आपल्याच मस्ती आहे म्हणलं काय करायचं आता?
हिशोब असू दे, समजून घ्या. आता देतो उद्या परवा.
देईल की तात्या, कशाला टेन्शन घे.
A few minutes later.
अरे, माझ्या रानात कोण खेळतंय पत्त्या? ते पण आणि यांची मज्जा कर. हॅलो, पोलीस स्टेशन का? अहो, आमच्या रानात तिथं पत्त्या खेळायला लागले ती पोरं. या या, लवकर लवकर या. हां हां हां, लवकर लवकर. हां, या.
A few moments later.
तुम्हीच फोन केला का मला? अहो साहेब साहेब साहेब, या या या. हो का हो का हो का, तिथं बसले ती पोरं. मीच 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 कॉल केलेला. बघा बघा बघा. हं. कोण आहे रे?
साहेब, मी नाही.
ए, साहेब, जाऊ दे साहेब, जाऊ दे साहेब, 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 जाऊ दे, जाऊ दे. नाही नाही नाही, नाही खेळत, नाही खेळत, नाही खेळत, नाही खेळत, नाही खेळत, नाही खेळत. जाऊ दे साहेब, मारू नका साहेब, साहेब, जाऊ दे साहेब. अहो साहेब, साहेब, जाऊ दे की, अहो जाऊ दे की, जाऊ दे की.
बर.
ए, जाऊ दे साहेब, जाऊ दे साहेब, जाऊ दे. अहो, जाऊ दे की. अहो, जाऊ दे की. आ.
तो दुसरा कुठे गेला? कोणतरी हाय इथे.
साहेब, साहेब, लागते ना साहेब, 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 तुमच्या पाया पडतो साहेब, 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 सोडा, साहेब, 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 परत नाही, परत नाही.
काय नाही, सरपंच असं करतोय.
अहो, मी नाही. अहो, पोर होती साहेब, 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 हो, साहेब, साहेब, सोडा, साहेब, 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 सोडा, साहेब, तुमच्या पाया पडतो साहेब, साहेब, मी नव्हतो साहेब.
पोरं,
अहो, ते मित्र घेऊन आलते मला साहेब, मी नव्हतो.
नाही, आता तू ठाण्यात चल ठाण्यात.
साहेब. साहेब, आ साहेब, थांबा की साहेब, साहेब, साहेब.
आता
साहेब, अहो, मी नव्हतो साहेब.
चल ठाण्यात तू.
अहो, मी नव्हतो साहेब.
तुला दाखवतो सरपंच बिरपंच काय असते.
हा, मी नव्हतो साहेब, साहेब. अहो, खरं साहेब, मी नव्हतो.
तुला आता प्यायला पाणी पण नाही भेटणार आणि तू सरपंच वाटतो.
अहो अहो साहेब, बघा बघा बघा, सोन्या, हा त्यांचे आणलं मला साहेब. हा द्या, हा देऊ.
ए, तू खाली.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
आता तो गावलाय.
साहेब थांबा, मला काय करू नका साहेब, थांबा थांबा.
खाली लवकर.
थांबा थांबा साहेब, मारू नका.
खाली ये तू.
2 मिनिटं मला खाली दे, मी तुम्हाला सगळा विषय सांगतो, मारू नका.
हा?
माझी काही चूक नाही.
पत्ते काय बसवतोय? ए, जुगार काय बसवतोय? खाली ये तू. हा, खाली ये तू.
थांबा थांबा साहेब, मारू नका साहेब, मारू नका, थांबा. तुम्हाला सगळा विषय सांगतो काय झालाय, मला एक मिनिट खाली होते फक्त.
खाली येऊन काय करणार?
2च मिनिटं, मला चप्पल घालू दे.
हा, लवकर घाल.
ए, पळे!
सुबह रात के 10 बजे बल्लू तुम्हारी जेल से फरार.
अरे का ते मारलाय कुत्र्या का? कुठे गेली काय माहिती, कुठे गेला तो हवालदार काय माहिती, तर सोन्या गोट्या कुठे गेली काय माहिती. हा, ते मारायला का अंगणा दुखायला लागले, कंबर गेली माझी कामात.
A few moments later.
लय मारलाय राव साहेबानं. साहेब कुठे दिसेना ना? तात्या कुठे गेला? सरपंच कुठे गेला? तात्याला फोन करतो. हॅलो तात्या, या या इकडे लवकर, गाडीच्या मागे लपलो मी. कुठे आहे तुम्ही? नाही नाही साहेब, साहेब नाही, या लवकर, इकडे लपलो या.
अरे इकडं आहे.
या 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 या, इकडे या.
कुठं आहे साहेब?
साहेब तिकडंच कुठं दिसतोय, या लवकर. लपा लागलाय.
मारला राव सरपंचाच्या नादात.
सरपंच कुठे गेला?
लय मारला राव तात्या.
कंबरड दुखायला लागलंय बघ.
नव, पण सरपंच गेलो कुठं?
सरपंच कुठं आहे? आवाज यायला लागला.
कुठला आवाज येतो सरपंचाचा? तुम्हाला येतोय का आवाज तात्या?
डिग्गीत बिग्गीत आहे का बघा. यार, डिग्गीत आहे का? सरपंच.
अहो, सरपंच, इथं काय करताय तुम्ही?
हा, लय मारलाय.
सरपंचाला बी मारलाय.
सरपंचाला पोडलाय लागाय. चला उठा सरपंच, जाऊया. पोलीस इथं थांबलाय बघा हवालदार तो. चला.
हळू चला.
चला.
तिघांची पण मारली.
आम्ही लंगाडतोय सरपंच.
अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.